श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची, घाली त्वरा सुरवरा विमान उतरायाची. पदोपदी अपार झाल्या पुण्याच्या राशी, सर्व ही तीर्थे घडली आम्ही आदी करुणी काशी. सर्व ही तीर्थे घडली आम्हा आदी करुणी काशी. मृदुंगटाळ घोष भक्त भावार्थे गाती, नामसंकीर्तन नित्यानंदे नाचती. कोटी ब्रह्महत्या हरिती करिता दंडवत, लोटांगण घालती मोक्ष लोळे पायात. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची, घाली त्वरा सुरवरा विमान उतरायाची. गुरुभजनाचा महिमा न कळे अगमानी माशी, अनुभवा जे जाणती ते गुरुपदीचे रहिवाशी. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची, घाली त्वरा सुरवरा विमान उतरायाची. प्रदक्षिणा करुनी देह भावे वाहिला, श्रीरंगात्मज विठ्ठल उभे पुढे उभा राहिला. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची, घाली त्वरा सुखवरा विमान उतरायाची. श्री स्वामी समर्थ.